महायुती सरकारच्या अनुषंगानं जी काय कालच्या अधिवेशनामध्ये निर्णय झाले त्याला अनुसरून आजची ही पत्रकार परिषद आहे. आणि लोकहिताचे, विद्यार्थ्यांचे जे हिताचे निर्णय या सरकारच्या माध्यमातून झाले आहेत त्यासाठी खरं तर आपण आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या खोट्या गोष्टी बोलून लोकांना फसवून ही निवडणूक जिंकलेली आहे. विरोधकांनी विरोधकांना कुठलाही विकासाचा मुद्दा नाही. विरोधकांनी दिशाभूल करून या महाराष्ट्रातल्या नागरिकांची दिशाभूल करून ही निवडणूक जिंकलेली आहे. या ठिकाणचे स्थानिकचे खासदार असतील त्यांना जी का पडलेली मतं आहेत ती त्यांची विकासाची मतं नसून त्यांनी या ठिकाणी सरकार सरकारच्या विरोधी अशी काही परिस्थिती म्हणजे लोकांना सांगितलं की आपकी बार चारसो पार. आमच्या इंडिया अलायन्सनं जो नारा दिला होता आपकी बार चारसो पार, त्याचा स्वतः त्यांनी अपप्रचार केला. आपकी बार चारसो पार कशासाठी? मला चारशे खासदार कशासाठी पाहिजे तुम्हाला? बहुमतासाठी तुम्हाला साधारणतः दोनशे पंच्याहत्तर खासदार लागतात, मग तुम्हाला दोन चारशे खासदार कशासाठी? तर त्यांना संविधान बदलायचंय, यांना आरक्षण घालवायचंय, अशा खोट्या प्रचार आमच्या विरोधकांनी या ठिकाणी केला. आणि आता जी त्यांना मिळालेली मतं आहेत तर शंभर टक्के खोट्या प्रचाराचीही त्यांना मिळालेली मतं आहेत. सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करून त्यांना फसवून घेतलेली मतं आहेत. आणि त्याच्या उलटमध्ये आमचं महायुतीचं सरकार अतिशय सर्वसामान्य घटकांच्या लोकांचे जे निर्णय घ्यायला लागलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी बांधव असतील, महिला असतील, युवा वर्ग असेल, विद्यार्थी असतील, दिव्यांग लोक असतील, म्हणजे प्रत्येक घटकाचा हिताचा निर्णय आमचं महायुती सरकार या ठिकाणी घ्यायला लागलेला आहे. आणि जो निर्णय आम्ही घेतोय तो लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचावा म्हणूनच आपण या ठिकाणी आज उपस्थित जमलेलो आहोत. कारण विरोधकांचा एकच आता प्रोपोगंडा आहे, त्यांच्याकडे विकासाची कुठली भूमिका नाही, विकासाची दिशा नाही. परेशान होऊन तरी फक्त लोकांना खोटं बोलून आता फसवून लोकांना या ठिकाणी मतं घ्यायचे यांनी काम चालू केलेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये जे आपण काम कामी कामी काम काम करणारे मंडळी आहे, तर आपण या ठिकाणी विकासाची भूमिका घेऊन लोकांपुढे चाललेलो आहोत. कोणते कोणते शासन निर्णय या ठिकाणी लोकांच्या हितांचे झालेले आहेत ते लोकांना कळले पाहिजे, म्हणून या ठिकाणी सगळ्या ह्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजे, म्हणूनच आपली आजची पत्रकार परिषद घेतोय आपण. मला आपल्याला या ठिकाणी आम्ही जे काही शासन निर्णय घेतलेले आहेत त्याचे आम्ही काय जे शासन निर्णयाचे महत्वाचे पॉईंट्स काढलेले आहेत ते सुद्धा मी आपल्याला आपल्या ठिकाणी प्रतिमध्ये आपल्याला देतो. आणि आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती एवढीच करतो की आमच्या या या आपल्या सरकारचा निर्णय, या सरकारच्या लोकहिताचे निर्णय आपल्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती या ठिकाणी करणार आहे. ज्या पुढे आपल्याला काय प्रश्न विचार असेल आपण विचारू शकतो. त्या उद्यानांना मंजुरी मिळालेली आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते नव्यानं काही त्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की ज्या ठिकाणी ऑलरेडी गार्डनची कामं झाली होती त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी गार्डनची कामं आणली. मला आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना आपण आपल्याला या ठिकाणी शहरातील चार नवीन उद्यान आपल्याला मंजूर करून दिले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं साळुंगनगर भागामध्ये एक मोठा, त्यामध्ये तीन कोटीचा उद्यान असणार आहे.
एक दोन कोटी रुपयाचं उद्यान त्या ठिकाणी बँक कॉलनी समोर, बँक कॉलनीच्या परिसरामध्ये कालिका माता मंदिर जे आहे त्याच्यासमोरच्या एका मोठ्या ब्लॉकमध्ये दोन कोटीचं उद्यान होणार आहे. त्याचबरोबर आनंदनगरमध्ये सस्ते हॉस्पिटलच्या बाजूला एक कोटी रुपयाचं उद्यान आणि वैराग रोडला एक कोटी रुपयाचं उद्यान असे आपल्याला शिंदे सरकारने सात कोटी रुपये धाराशिव शहरासाठी उद्यान विकसित करण्यासाठी आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर आठवडी बाजारमध्ये जे काही चुका त्यांनी केल्या होत्या त्या दुरुस्त करून नव्यानं फेर प्रस्ताव सादर करून आपण तो प्रस्ताव मंजूर करून घेतलेला आहे. शासनाने त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला साधारणतः पाच कोटी रुपये मंजूर या ठिकाणी केलेले आहेत. त्याचा शासन निर्णय सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. येणाऱ्या एक महिनाभरात त्याचं टेंडर प्रोसेस करून लवकरात लवकर काम कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
विकास कामाची गती काय शहरात?
सध्या बघा, जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काही कामं भुयारी गटाराचे त्यांनी करून घेतलेली आहेत कामं, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शहराचं नुकसान झालेलं आहे. सगळ्या पावसाळ्यामध्ये आपण बघताय, मागच्या वर्षी तरी इतकी वाईट परिस्थिती होती की लोकांना चालता येत नव्हतं, महिलांना चालता येत नव्हतं, शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची अतिशय अडचणीची परिस्थिती होती. आणि त्यालाच अनुसरून आम्ही त्या ठिकाणी शहरामध्ये साधारणतः एक कोटी रुपयाचा मुरुम टाकून घेतला आपण नगर परिषदकडून, एजन्सीकडून, नगर परिषदकडून विविध भागात ज्या ठिकाणी सगळ्यात अवघड परिस्थिती आहे, लोकांना जिथं चालताच येत नाही त्या ठिकाणी आपण एक कोटी रुपयाचा मुरुम टाकून घेऊन लोकांची जी काही व्यवस्था करता तेवढी व्यवस्था आपण केलेली आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जी काय रोड फुटले गेले, जी काय डॅमेज झालेला आहे, तर त्याला त्याच्या त्यालाच अनुसरून साधारणतः आमच्या शिंदे सरकारनं एक एकशे सत्तर कोटी रुपयाचं नवीन रोडसाठी मंजूर दिलेली आहे. टेंडर सुद्धा झाले, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी टेंडर प्रसिद्ध झालेला आहे. या आता निवडणूक आचारसंहिता संपल्यामुळे टेंडर लवकरात लवकर ते प्रोसेस करून ते सुद्धा काम चालू होईल. शहराला साधारणतः एकशे सत्तर कोटी रुपयाचे नवीन रोड आपल्या आता चालू होतील.
आमदार सुरेश धस साहेबांनी यासाठी चौकशी मागणी केली होती.
हे बघा, मागच्या कालखंडामध्ये जे काय नगर परिषदचं आमचा कार्यकाळ संपला, जी बॉडी असते नगर परिषद, जे बॉडीचा कार्यकाळ संपला, तो कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासन नेमलं गेलं आणि प्रशासकामध्ये जे अधिकारी होते त्यांनी अंधाधुंद, बेधुंद आणि मनमानी पद्धतीनं, राजरोसपणानं, अतिशय चुकीच्या पद्धतीनं शासनाचे निर्णय धाब्यावर बांधून त्यांनी चुकीच्या पद्धतीने काम केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं गुंठेवारीचे विषय असतील, त्यामध्ये टेंडरच्या प्रक्रियेचे विषय असतील, त्यामध्ये बांधकाम परवान्याचे विषय असतील, त्यामध्ये तुमचे विकास कामांचे विषय असतील, अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने करून त्यांनी तो कामकाज केलं, ज्याच्यामध्ये स्वतः मागचे मुख्याधिकारी येलगोटे आठ महिने जेलमध्ये राहून आले. आज ते बेलवरती बाहेर आहेत. आणि त्या त्याच्याच अनुषंगानं अजून बऱ्याच गोष्टी लोकांपुढे आलेल्या नाहीत. आम्ही त्या निदर्शनास आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या आणून दिल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आपला जो कचरा डेपो रस्त्याचा जो आपला कचरा डेपोचा विषय आहे त्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तो कोणी केला, कसा केला, आता यासाठी मध्ये उघड होईल. आणि काम करत असताना ज्या लोकांनी चोऱ्या केल्यात ते लोक ह्याच्यामध्ये जो प्रामाणिक अहवाल आला पाहिजे, जो प्रामाणिक जो काय भ्रष्टाचार घडला जो समोर आला पाहिजे, त्याला दाबण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपले नगराध्यक्ष नंदूराजे निंबाळकर सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कुणाच्या सहाय्याने बिलं निघालेत, कशा पद्धतीने कुणी एमबीए रेकॉर्ड केल्यात, कशा पद्धतीने एस्टिमेट बनवले गेले, ऍक्च्युअल मध्ये काम केलं, दाखवलं काय, असे अनेक त्यामध्ये गोष्टी आहेत जी सगळ्या एस I टीच्या माध्यमातून समोर येतील. स्थानिक लेवलला सुद्धा त्यांचे आमदार आहेत, त्यांचे खासदार आहेत आणि ते हा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणाला दड दडपवण्याचा प्रयत्न करायला लागलेत. म्हणूनच आम्ही ही एस I टीची मागणी त्या ठिकाणी दस्तावेजाच्या माध्यमातून केली. एस I T G नेमलेली आहे त्याच्या माध्यमातून जो काय चोरीचा प्रकार या नगर परिषदेच्या माध्यमातून घडलेला आहे तो अतिशय प्रामाणिकपणाने आम्ही उघड करू आणि ज्यांनी कोणी चोऱ्या केल्या त्यांना आम्ही शंभर टक्के जेलामध्ये पाठवायचं काम करू.
साठी प्रमुख जे शाळेत विद्यार्थ्यांना चालता येत नाही, तर पूर्ण खड्डे असतो. पीडब्ल्यू लोकांना ज्या विचारलं.
नाही, निश्चित तुम्ही सूचना केली, मी आपल्या सूचनाचा मान सन्मान करतो आणि ज्या ठिकाणी आपली सूचना अतिशय महत्वाची आहे, कारण बार्शी नाक्यावरून शिवाजी महाराज चौकात येणारा जो रस्ता आहे अतिशय खड्डा झालेला आहे आणि त्याच भागातल्या रस्त्यावरती सगळ्यात जास्त शिक्षण संस्था आहेत, विद्यार्थ्यांचं सगळ्यात जास्त दळणवळण त्या रस्त्यावरती आहे. शंभर टक्के आज उद्याच आम्ही आमच्या पालकमंत्री महोदयांच्या विषयी हा कानावर घालू आणि तात्काळमध्ये तो रस्त्याचे पडलेले खड्डे कसे बुजवता येतील त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू.
नगरपालिकेकडनं कचरा गोळा.
एक घनकचऱ्याचं काम शहरामध्ये चालतंय, त्याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता नाही, चुकीच्या पद्धतीने कामकाज चालतंय. त्याच्यामुळेच आम्ही परवा सुद्धा मला काही आमच्या पत्रकार बांधवांनी विचारलं, त्याला मी आम्ही त्याला उत्तर दिलंय की हे जे कामकाज चालतंय त्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. त्याच्यासाठीच आम्ही मुख्याधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करून बारकोडिंग सिस्टम करायला सांगितलं होतं, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, तर त्याच्यासाठी त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, याच्यासाठी शंभर टक्के आम्ही मागणी करू.
पालकमंत्री.
आणि उद्घाटन केलेल्या कामांचं बीएमचं काम केलेलं आहे, मजबूतीकरणाचं खालचं काम झालेलं आहे. ज्या ठिकाणी आम्ही बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जो समताकडे येणारा रस्ता आहे तर उद्घाटन केल्यानंतर त्याचं मजबूतीकरणाचं काम पूर्ण झालंय. पावसाळ्यामुळे काही गोष्टी आम्हाला पावसाळ्याचा नियम जो आहे तो हॉटमिक्स रस्ता आम्हाला करायचा तो करता येत नाही नियमामुळे. जसं पावसाळा संपल त्या ठिकाणचं काम आम्ही ते शंभर टक्के पूर्ण करून घेऊ.
तुम्ही विधानसभा निवडणूक लढत आहे.
मला असं वाटतंय की हा विषय जास्त आपण आजच्या सरकार हिताचा निर्णय आहे, जे सरकारने जे आमच्या महायुती सरकारनं शिंदे सरकारनं जे लोकहिताचे निर्णय घेतलेले आहेत त्याला अनुसरून आजची पत्रकार परिषद आहे. याच्यावर निश्चित मी आपल्याला बोलन, लवकरच आपल्याला ह्या विषयावर बोलन.
आपण जे महिलांना दोन हजार रुपये बोललाय, आपल्या शहरात कर्नाटक राज्य जे आहे का, तिथं सरसकट महिलांना दोन हजार रुपये आहेत महिलांना सरसकट कर्नाटकमध्ये.
दीड हजार रुपये साधारणतः. कुठं
पण आपल्या इथं काय नियम आहे, त्याच्यामुळे सर्व महिलांना लाभ मिळणार नाही.
नाही कर काय झालेलं आहे की आता कर्नाटक सरकारचा कर्नाटक सरकारनं जो निर्णय घेतलाय मला खरोखर मला माहिती नाही, पण आपल्या सरकारनं निर्णय घेतलाय खरोखर तर आम्ही एक नागरिक म्हणून सुद्धा एक शिवसैनिक म्हणून या सरकारच्या निर्णयाचं अभिनंदन करतो, त्यांचं सत्कार करतो.
मोजून वीस टक्केच महिलांना लाभ मिळणार, नियम असे आहेत आपल्या.
आणि ज्या माता भगिनी आहेत, अतिशय जो एक वर्ग आहे ज्याला खरोखर ह्या गोष्टींच्या निर्णयाची गरज आहे, तर एकनाथ भाई शिंदे आमचे मुख्यमंत्र्यांनी ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे. दीड हजार रुपयाच्या माध्यमातून त्या प्रत्येक माता भगिनीलाही मदत होणार आहे.
अतिशय चांगला निर्णय आहे आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सुद्धा या निर्णयाचं स्वागत होईल अशी मी आशा बाळगतो. ते जे काल शनिवार असल्यामुळं काल त्या कामाला जी समाप्ती झाली त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जो विरोधी पक्षनेत्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी शासन निर्णय त्यांना उत्तरात दिलेला आहे. तो शासन निर्णयाची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर ती सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी देऊ शकतो. शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे, शासन निर्णय बाहेर आलेला आहे आणि आता उद्याच्या एक तारखेपासून हा शासन निर्णय लागू झालेला आहे.
त्याच्यावर राज्यपालाची सही काय हक्क सादर करणार आहे?
असं काही नाही. हे हेच मला सांगायचंय की आमचे विरोधक अशा पद्धतीचा निगेटिव्ह प्रचार, हे सरकार जे लोकहिताचा निर्णय घेते ना त्याला निगेटिव्ह प्रचार करायचं एक सरकारनं या ठिकाणी एक मानस तरी ठरवलेला आहे. लोकांना दिशाभूल करणं, लोकांना निगेटिव्ह सांगणं आणि विनंती आहे विरोधकाला की लोकांना विकासाचा विषय घेऊन आपण पुढे जावं. खोटं बोलून निवडणुका जिंकता येत नाही. एखादी निवडणूक तुम्ही जिंकू शकता, लोकसभेत जशी तुम्ही जिंकली खोटं बोलून, मला वाटत नाही पुढच्या निवडणुका तुम्ही खोटं बोलून लोकांना जिंकू शकता.